श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. श्रावणात अनेक व्रत वैकल्ये केली जातात, तसेच शिवकृपेसाठी अनेक उपाय केले जातात. या श्रावण महिन्यात वास्तूमध्ये हे सहज सोपे उपाय केल्यास तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. जाणून घेऊया कोणते आहेत ते वास्तू उपाय. श्रावण महिना हा भगवान शिव यांच्या कृपेचा असतो. या महिन्यात भगवान शंकर प्रसन्न मुद्रेत असतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. श्रावणात अनेक व्रत वैकल्ये केली जातात, तसेच शिवकृपेसाठी अनेक उपाय केले जातात. या श्रावण महिन्यात वास्तूमध्ये हे सहज सोपे उपाय केल्यास तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. जाणून घेऊया कोणते आहेत ते वास्तू उपाय. या ठिकाणी पाण्याचा प्रवाह असू द्या. भगवान शंकराला पाणी खूप प्रिय आहे हे लक्षात ठेवून उत्तर दिशेला पाण्याचे कारंजे किंवा पाण्याचा प्रवाह असणे अतिशय शुभ मानले जाते. असे केल्याने घरात घरात सकारात्मक ऊर्जेचा वाहता प्रवाह असतो, तसेच पैशांचा प्रवाह देखील वाढतो. उत्तर दिशेला शक्य नसल्यास पूर्व दिशेला देखील कृत्रिम पाण्याचे कारंजे ठेवू शकता. हे बदल केल्यास महत्त्वाचे निर्णय घेणे सोपे जाते असे मानले जाते. मनी प्लांट. श्रावण महिना हा पावसाचा असतो, तसेच मनी प्लांटच्या वाढीसाठी हा महिना सर्वोत्तम मानला जातो. श्रावण महिन्यात घराच्या उत्तर दिशेला मनी प्लांट लावून तुम्ही सुख समृद्धी मिळवू शकता. घरात मनी प्लांट लावण्यासाठी श्रावण महिना चांगला असतो. जसजशी मनी प्लांटची वाढ होते तसतशी धनप्राप्तीत वाढ होते. घरात तुळशीचे रोप लावणे. घरात तुळशीचे झाड असणे सुख सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. जर तुमच्या घरात तुळस नसेल तर श्रावणात तुळशीचे झाड लावू शकता. असे केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. तुळशीचे रोपसुद्धा उत्तर दिशेला लावणे शुभ मानले जाते. श्रावण महिन्यात कुमारिका म्हणजेच अविवाहित मुलींनी तुळशीचे रोप लावल्यास त्याच्या विवाहाचे योग निर्माण होतात. श्रावणात दररोज हे काम करा, चारही बाजूनी ऊर्जा निर्माण होते. अशा वेळी घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात गंगाजल शिंपडणे शुभ मानले जाते. असे केल्याने घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष नाहीसे होतात, त्यामुळे नकारात्मकता नाहीशी होते. म्हणून नियमितपणे आंघोळ झाल्यावर घरात सगळीकडे गंगाजल शिंपडणे चांगले असते. भगवान शंकराच्या मूर्तीची स्थापना. श्रावणात भगवान शंकराच्या अर्धनारीश्वर रूपाची पूजा करणे शुभ मानले जाते. या महिन्यात पूर्व दिशेला अर्धनारीश्वर रूप असलेल्या मूर्तीची किंवा प्रतिमेची पूजा करणे शुभ मानले जाते. श्रावणात उत्तर दिशेला ही प्रतिमा लावल्याने विशेष लाभ मिळतो. त्यामुळे नवरा बायकोमधील प्रेम वाढते आणि संततीची इच्छुक जोडप्यांची झोळी आनंदाने भरून जाते. अशा प्रकारे श्रावणात हे सहज सोपे उपाय केल्यास तुम्हाला शिवकृपा प्राप्त होऊन तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.